आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जार. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारः खद्योत. दुसऱ्याचे घर जाळणारा काजवे जन्माला जातो. न्यासापहारी चांपत्य. दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी अत्यंत दरिद्र. रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्री होतो. धान्यहरणक मूषक. धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलक्षचांडाल. देवाचे खाणारा चांडाळ योनीला जातो. मातृवधो अंधत्व. माईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वादृशिक कूर्मः. व्याज घेणारा कासवात जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिक कृतमोक्ष. देव न मानणारा उकरात जाणारा कार्तिक जन्माला जातो. परद्रव्यहरणा प्रेत. दुसरे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. ऊर्णनाभो नास्तिक कृतमोक्ष. देव न मानणारा उकरात जाणारा कार्तिक जन्म. कृतकाध्यापक शृगाल. पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा व्यक्ती कोल्ह्यात जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आलो, आपण त्यात त्याग केला, ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकं भक्षित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात्. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात्. सोमवारी आरशा पाहून प्रवास करावा. मंगले गुडं संखाद्य यात्रा कुर्यात्. मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबले तिलं वा भक्षित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरौ तथे जीरकं वा खादित्वा यात्रा कुर्यात्. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे सर्चिमंचे संखाद्य यात्रा कुर्यात्. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. सकृज्जलपानाञ्च ताम्बूलक्षयश्च भक्षणात् उपवासः प्रदुष्येत दिवास्वप्नाच्च मैथुनात्. एकापेक्षा जास्त वेळेस पाणी पिल्याने किंवा पानाची विडा खाल्ल्याने किंवा दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौ तान्यकृतघ्नानि आपो मूलदोदकं हविर्ब्राह्मणाय कामाञ्च गुरुशनमोषणम्. आठ वस्तू उपवास मोडत नाही. पाणी, फळ, मूळ, दूध, तूप, तसेच ब्राह्मणाचे औषध, गुरूंचे औषध आणि औषध. षष्ठवर्ष सहस्राणि नरकं प्रतिगच्छति. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात राहतो. नाशौचं नोदकं नाग्निर्नाशुपात्रं च कारणात्. आत्महत्या करण्याचे उदक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्यासाठी अन्न सुद्धा नाही, त्याला अग्नी सुद्धा देऊ नये. मातरं पितरमपि पात्रं सुतो गुरुं यो बुद्धिश्च निबध्यते द्वादशं फलं भवति. जो आई, वडील, भाऊ किंवा गुरुसाठी तीर्थस्थान करतो, त्याला पुण्याचा 12 भाग मिळतो. धृतिः क्षमा दमोऽस्तेयं शौचमिन्द्रियनिग्रहो धीर्विद्या सत्यमकृतो दशकं धर्मलक्षणम्. धृतिः क्षमा दमस्तेय शौच इंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमकृत धर्माचे 10 लक्षण आहेत. औत्सन्नानादि इंद्रियाणामोष्टव्यो धृतिः. कष्टलेल्या इंद्रियांना धरून ठेवणे, कारण जी मानसिक शक्ती आहे तिला धीर वृत्ती करणे असे म्हणतात. निन्दन्तु नीतिनिपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मीः समाविशतु गच्छित्वा यथेष्टम् अद्य वा मरणमस्तु युगान्तरे वा न्यायं प्रचलन्ति पदं न धीराः. चांगल्या माणसांची निंदा करो, स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येवो, संपूर्ण मरण आज येवो किंवा युगाने, तरी जो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. धीर कधीच सत्यपदावरून हलत नाही.
सत्यपि सामर्थ्य अपकार सहनम क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करण्याला क्षमा असे म्हणतात. क्रुध्यंत प्रति क्रुध्यंत तथा कुष्ठ कुशलमध्ये क्रोध करणारा क्रोध करू नये, दुर्वचन बोलणारा सुद्धा आशीर्वाद द्यावा. इंद्रिय निग्रह दम ब्रह्मज्ञान उपयोगी व्यापार अतिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दम इति विजयसारे बाह्यवृत्ती निरोध. ब्रह्मज्ञान उपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व क्रियेपासून बाह्येंद्रियांना आवरण कारण जी मानसिक शक्ती आहे त्यास दम असे म्हणतात, असे विजयसार नावाच्या ग्रंथात लिहिले आहे. परस्वनपहरणं राहित्यम अस्तेयम. दुसऱ्याचे अपहरण करणे अस्तेय होय. अदत्तादान रूप परस्वनपहरणं राहित्यम अस्तेयम. आपल्याला न दिल्यास दुसरे जे काही असेल ते अपहरण न करण्याला अस्तेय म्हणतात. ब्रह्मात्म अर्पणम एतत् शौचम आंतरिक स्मृतम. आत्म्यात ब्रह्मामध्ये अर्पण करणे खरे आंतरिक शौच आहे. मलनिरसनम शौच, मल निवृत्त करण्याला शौच म्हणतात, शौच असे म्हणतात. शरीर मनसो शुद्धिर्वा, शरीर आणि मनाची शुद्धी करण्याला शौच असे म्हणतात. शौच स्वांग जुगुप्सा पर संसर्ग, बाह्य व दुसऱ्या शरीराच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी होते. सत्वशुद्धी सौम्यस्य काकेंद्र आत्मदर्शन योगत्वाच्या. आंतरिक शौच अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियावर विजय आणि आत्मसाक्षात्काराची योग्यता इत्यादी प्राप्त होते. आत्मानदी स्वयं पुण्यतीर्था सत्योदकं शीलतटाद्वैर् तत्राभिषेकं कुरु पांडुपुत्र न वारिणा शुद्धतीच्या अंतरात्मा. आत्मारूपी नदी, सत्यरूपी पाणी, शीलतारूपी काठ, दयारूपी लाटा, हे अर्जुना, तू येथे स्नान कर. मैत्री करुणा मुदितोपेक्षाणां सुख दुःख पुण्य पुण्य विषयाणां भावना तीक्ष्ण प्रसन्न. सुखी मनुष्यविषयी प्रेम, दुःखी मनुष्यविषयी दया, पुण्यात्मा प्रसन्नता, पाप्याविषयी उदासीनता. रागे दोष राहित सोम उदासतो. घेणं देणं नसेल त्याला उदास असे म्हणतात. मनसौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत शरीरशौचम वाक्यशौचम कुलशौचम स्मृतम. पाच प्रकारची शुद्धता आहे: मनाची, कर्माची, कुळाची, शरीराची आणि वाणीची. अपवित्र अपवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत् पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतरशुचिः. अपवित्र असो पवित्र, सर्व सर्व अवस्थेमध्ये देवाचे नामस्मरण करण्याने आंतरिक व बाह्य शौच प्राप्त होते. आदि शक्ती मुक्ताबाई की जय.